आज 31 डिसेंबर 2023. आजपासून मागे 86 वर्षांपूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंढरपूर तालुक्यातील करकंब या गावी भेट दिली होती. डॉक्टर बाबासाहेब करकंब या ठिकाणी नक्की का आले होते, त्यांनी इथं काय भाषण केलं, त्यांच्या करकंब भेटीचा इतिहास काय आहे, हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. वार गुरुवार दिनांक 30 डिसेंबर 1937 रोजी रात्री 10 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबईतून मद्रास मेलने सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्याकरिता निघाले होते. 31 तारखेला शुक्रवारी पहाटे बाबासाहेब कुर्डवाडी रेल्वे स्टेशनवर पोहोचले. तेथून एका विशेष मोटारीने ते पंढरपूरकडे यायला निघाले होते. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखा जागतिक लीडर असलेला नेता आलाय हे समजल्यावर कुर्डवाडी स्टेशनवर लोकांनी मोठी गर्दी केली होती. कुर्डवाडीतील समाज बांधवाकडून सत्कार स्वीकारून डॉक्टर आंबेडकर पंढरपूरच्या दिशेने येऊ लागले. जागोजागी रस्त्यावर लोक त्यांच्या स्वागताला उभारलेले होते. त्यावेळी त्यांच्यासोबत स्वतंत्र मजूर पक्षाचे आमदार नाशिकचे दादासाहेब गायकवाड, नगरचे PJ Roham, साताऱ्याचे खंडेराव सावंत, रत्नागिरीचे कमलाकर चित्रे, सोलापूरचे आमदार जीवाप्पा ऐदाळे हे मान्यवर होते. बाबासाहेबांची गाडी पंढरपूर तालुक्यातील करकंब या गावी येऊन थांबली. करकंबमध्ये त्यावेळी दिवाळीसारखा उत्साह होता असं सांगण्यात येतं. गावातून वाजत गाजत आंबेडकरांची मिरवणूक काढण्यात आली होती.
मनीषा विजय गायकवाड. माझे सासरे श्रीधर धर्मा गायकवाड त्यावेळेला लहान होते. ते आम्हाला सांगितलं त्यांनी की इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले होते. 10-15 मिनटं इथं त्यांनी भाषण दिलं. पहिल्यांदा इथं आले आणि इथून परत सिद्धार्थनगरमध्ये गेले आणि तिथून बादलकोटला गेले आणि इथं त्यांनी भाषण दिलं. बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा असं त्यांनी संदेश दिला.
साहेबांनी पहिल्यांदा मातंग समाजाची भेट दिली. मोठा कार्यक्रम झाला. प्रत्येकाला एक चांगला संदेश दिला. जमिनीच्या म्हणजे त्यावेळेस असणारे वाटप झाले. बऱ्याच लोकांना जमिनी भेटल्या. एक चांगलं म्हणजे अंधश्रद्धा सोडून द्या, देव देवताचा ह्याच्यावर बी टीका केली बाबासाहेबांनी की देव नाही देवी नाही, ह्याच्यावर बी त्यांनी हे सांगितलं. एक चांगलं सामाजिक प्रबोधन केलं.
करकंबला येण्याचा उद्देश असा होता की करकंबच्या शेजारी बादलकोट नावाचे एक गाव आहे. त्या गावामध्ये पारधी समाज राहतो. तर त्या पारधी समाजाच्या जमिनीचा विषय होता. बाबासाहेब त्यांना जमिनीच्या विषयाच्या संदर्भात मार्गदर्शन करून बाबासाहेब त्यांना त्या कुराण नावाचं क्षेत्र आहे तेथील जमीन मिळवून देणार होते. मग त्या अनुषंगाने आणि जात असताना करकंब गावात त्यांनी सदिच्छा भेट दिली. पारधी समाजाचा जो विषय होता त्या जमिनीमध्ये बाबासाहेब पोचले. त्यानंतर त्यांना मार्गदर्शन करून तो विषय मार्गी लावू असं आश्वासन देऊन बाबासाहेब परत करकंबमध्ये आले. करकंबमध्ये आल्यानंतर इथला जो मातंग समाज आहे, बौद्ध समाज आहे, संपूर्ण गावकरी आहेत, या सर्वांनी अगोदरच स्वागत केलं होतं. पण परत या सर्वांनी आम्हाला मार्गदर्शन करावं असा आग्रह धरला होता त्या ठिकाणी. मग मातंग समाजाने स्वतंत्र स्टेज उभा केला होता, त्यावेळेला मंडप टाकला होता. बौद्ध समाजाने सुद्धा स्वतंत्रपणे बौद्ध स्टेज टाकला होता आणि दोघांनीही मार्गदर्शन करण्याची मागणी केली होती. बाबासाहेबांना हा संपूर्ण बहुजन समाज एकत्रित आणायचा होता. बाबासाहेबांनी त्यांच्यासोबत असणारे जे ऐदळे नावाचे आमदार होते त्यांना बाबासाहेबांनी सांगितले की ऐदळे, तुम्ही ह्या इथं बौद्ध समाजामध्ये मार्गदर्शन करा, मी पुढं मातंग समाजांनी जो कार्यक्रम आयोजित केला मी तिथं मार्गदर्शन करतो. मग ऐदळे साहेबांनी तिथं बौद्ध समाजामध्ये मार्गदर्शन केलं आणि नंतर बाबासाहेब इथं जो मातंग वस्तीतला हा जो कट्टा आहे इथं बाबासाहेब आले आणि त्यांनी बहुजन समाजाला मार्गदर्शन केलं. मार्गदर्शन करत असताना बाबासाहेबांचं जे एक जगप्रसिद्ध वाक्य आहे की जातीयता ही वरून वाहत आलेली गटारगंगा आहे, ती एक जगप्रसिद्ध वाक्य बाबासाहेब ह्याच कट्ट्यावरून आपल्याला संबोधताना दिसले. त्याच्यामध्ये अजून इतर काही वाक्य होते की भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे, सगळ्या समाजाने एकत्रित आलं पाहिजे, बहुजन समाजाने एकत्रित आलं पाहिजे, अशा पद्धतीचं मार्गदर्शन बाबासाहेबांनी आपल्याला या कट्ट्यावर केलेलं आहे. महामानवाच्या पदस्पर्शाने पावन झालेला करकंब नगरीतील हा कट्टा आहे, परंतु आज तागायत हा कट्टा उपेक्षित राहिलेला आहे. या कट्ट्याचा कुठलाही जीर्णोद्धार झाला नाही. महाराष्ट्र शासनाचं, केंद्र सरकारचं या ठिकाणी लक्ष नाही, स्थानिक आमदार खासदारांचंही या ठिकाणी लक्ष नाही. तर मी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतोय, आमदार खासदारांनी तर या ठिकाणी लवकर तरतूद करावीच, पण तसं जर झालं नाही तर महाराष्ट्रातल्या देशातल्या तमाम भीमसैनिकांना, आंबेडकरवादी लोकांना, संविधानावर प्रेम करणाऱ्या लोकांना सर्वांना जाहीर आवाहन करतोय की आपण आपल्या बाबासाहेबाचं स्मारक या ठिकाणी आपल्या स्वतःच्या समाजाच्या खर्चाने प्रचंड भव्य दिव्य या ठिकाणी उभा करूया आणि या ठिकाणी या परिसरातली सगळ्यात मोठी प्रेरणाभूमी तयार करूया, असं सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम.